पुणे जिल्ह्यातील मंचर या शहरापासून अगदी दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती पिंपळगाव फाट्यावरून चांडोली या गावाकडे जाण्यासाठी मार्ग आहे आणि या चांडोली गावात गेल्यानंतर अगदी हाताच्या अंतरावरती नागेश्वर मंदिर आहे. या मंदिराचे एक वेगळेपण आणि एक नैसर्गिक चमत्कार आहे. आंबेगाव तालुक्यातील मंचर नजीकच्या चांडोली येथील काळामेळा या ठिकाणी तलावाचे खोदकाम करत असताना पुरातन शिवलिंग सापडले. ते स्थानिक ग्रामस्थांनी तलावाशेजारी स्थापन केले. स्थापन केल्यानंतर आपोआप त्या शिवलिंगातून पाणी बाहेर पडू लागले. हे एक जागृत शिवलिंग आहे, ज्यामधून बाराही महिने पाणी येते.